SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. SPN news नाशिकच्या पाठपुराव्यामुळे म्हाडा कॉलनी येथील महिलांचा पाण्याचा सुटला प्रश्न. सविस्तर वृत्त असे, गेल्या 2-3 महिन्यापासून पाणीप्रश्नी म्हाडा कॉलनी येथील महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत होती. त्याच अनुषंगाने SPN news नाशिकने मागील आठवड्यात बातमी देखील प्रसारित केली होती. बातमी प्रसारित करताच त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून हा पाण्याचा प्रश्न सोडविला. याबाबत येथील महिला आणि नागरिक अतिशय आनंदी झाले आहेत. त्याच अनुषंगाने येथील महिला आणि नागरिकांनी SPN न्यूजशी केलेली ही बातचीत पहा.
म्हाडा कॉलनीमध्ये गेल्या 2-3 महिन्यापासून पाण्याचा खूप असा भीषण असा प्रश्न निर्माण झालेला होता. या ठिकाणी भरपूर नगरसेवकांना बोलवलं, तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. पण आम्ही लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून जे पत्रकार, एक मिनिट थांबा, लोकशाहीचा तिसरा आधारस्तंभ जो म्हटला जातो, तो जो म्हणतो आपण त्याला ते लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून SPN news यांनी दखल या पाण्याची दखल घेतली. हा मुद्दा त्यांनी खूप गांभीर्याने घेतला आणि तो मुद्दा गांभीर्याने घेतला असल्या कारणामुळे त्यांनी प्रशासन राजवटीला फोन केला, बरं अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यानंतर अधिकारी तात्काळ इथे उपस्थित झाले आणि तात्काळ उपस्थित झाल्यानंतर त्यांनी लगेचच खोदकाम करायला घेतलं आणि लवकरात जो जो प्रॉब्लेम होता तो लवकरात लवकर सॉल्व्ह झाला. मी म्हाडाच्या वतीने SPN न्यूजचे आभार मानते की त्यांनी ही दखल घेतल्यामुळे पाणीचा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह झाला आणि मी धन्यवाद मानते.
कडे 2 महिन्यापासून पाणी येत नव्हतं. सगळ्या बाया गल्लीत यायच्या, पाणी येतं की बाई तुमच्याकडे, पाणी येतं की बाई तुमच्याकडे? <laughs> सगळ्या बाया म्हणायच्या तुमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही. मग आम्ही तांबे भाऊंना फोन केला. तांबे भाऊन त्यांचं पण येरझार चालू होती पाण्यासाठी, पण तरी पण काही होत नव्हतं. मग आम्ही निर्मळ भाऊन त्यांना सांगितलं की तुम्ही या आमच्या माडामध्ये बघा पाण्याचे काय हाल चाल आहे. ते भाऊन ते आले, त्यांनी अधिकाऱ्यांना फोन लावला तर आमच्याकडे भरपूर पाणी आला. सगळ्या बाया खुश झालेल्या आहे.
बारीक पाणी यायचं. मग आम्ही नंतर पाण्यावाल्याकडे गेलो. मग त्यांनी सांगितलं का तुम्ही तिकडं फोन करा. मग आम्ही तांबेला फोन केला, मग ते आले. मग आम्हाला पाणी तरी पण आलं नाही पाणी. मग आकार शशिकांत लिंबोळे यांच्याकडे गेलो. मग त्यांची समस्या सोडली बुवा आमची. आता आम्हाला जोरात पाणी आलेलं आहे.
मग आता पाणी मिळाल्यामुळे कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतं आम्हाला आता पाणी आल्याबद्दल.
इकडं 2 महिने झाले पाणी नव्हतं येत. खूप पाणी बारीक यायचं, तेलाच्या धारासारखं पाणी पडायचं, बाईंचं पाणी व्हायचं नाही. सगळ्या बाया खूप पाणी वाचून तळमळ करत होत्या. आणि आता पाण्याचा प्रॉब्लेम नाही. आता तुम्हाला सांगितलं, शशिकांत भाऊ निर्मळ यांनी कानावर घेतली ही गोष्ट, त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम पाहिला आणि आता भरपूर पाणी येतं आहे. आता काही टेन्शन नाही.
कडे जवळपास गेले 1.5 महिन्यापासून पाणी येतच नव्हतं. अक्षरशः म्हणजे लोकांना टँकरवरून, हापसणीवरून पाणी भरायला लागत होतं. असा प्रॉब्लेम झालेला होता. 1.5 महिन्यापासून होता हा प्रॉब्लेम. पण आता एक 3-4 दिवसापासून आमच्याकडे पाणी यायला लागलेलं आहे. आम्ही बऱ्याच लोकांकडे गेलो होतो. नाही नाही, काल पण आलो, काल पण आलो. आम्ही बऱ्याच लोकांकडे गेलो होतो. आमच्या इथले पॉलिटिकल असतील, त्याच्यानंतर समाजसेवक, पण मग कुठून काही झालं नव्हतं. पण आता यायला लागलेलं आहे. आम्ही जेव्हापासून न्यूजवाल्यांकडे गेलो, त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला आणि आमचं काम झालेलं आहे पूर्ण आता. आणि आता पाणी येतं आहे व्यवस्थित.
का काय प्रॉब्लेम होता?
मी नाशिक येथील रहिवासी असून आमच्या माढा याच्यात माढा मंदिर तुळजाभवानी इथं पाण्याचा जवळजवळ 2 महिन्यापासून पाण्याचा त्रास होत होता. पण गेल्या 2 दिवसापासून आजचं जे पाणी आलेलं आहे एकदम व्यवस्थित आलेलं आहे, याच्यात आमची काही शंका नाही. हा, त्यांनी पहिल्याने लिकेज पाहिले, लिकेज पाहिले तर लिकेज काही सापडला नाही. पण ती जवळ खोदून पाहिलं, तिथं पाईप कापला, तिथं काळी टाकली, त्या काळीनंतर काही दिसते ना. निर्मल भाऊने त्यांना
कोणाला सांगितलं होतं?
न्यूजवाले निर्मल भाऊ.
अखेर SPN news नाशिकमुळे महिलांचा पाण्याचा प्रश्न सुटला हे मात्र खरे. SPN news नाशिकसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.